कशी होती मराठी? साधू संतांच्या खांद्यावर खेळत होती मराठी, सह्याद्रीच्या वाऱ्यात दरवळत होती मराठी, शिवशंभूच्या त्या स्वराज्यात नांदत होती मराठी, आईच्या मातृत्वाच्या उभेत राहत होती मराठी, ओवीतून लहान्या बाळाची झोप होत होती मराठी, मायमाऊलीच्या संस्कारात दिसत होती मराठी, शाहू फुले आंबेडकर विचार होती मराठी, पुलंची ती लेखणी होती मराठी, नामदेव ढसाळांचा तो विद्रोह होती मराठी, लोककलेतून लोकांना बेधुंद करत होती ती माझी मराठी, या महाराष्ट्रात स्वाभिमानाने जगत होती ती माझी मराठी. कशी झाली मराठी? सुशिक्षितांसाठी अपमान झाली मराठी, देशात रोजगार देणाऱ्या महाराष्ट्रात बेरोजगार झाली मराठी, भाषेच्या त्या शर्यतीत लाचार झाली माझी मराठी, कित्येकांचे पोट भरताना रोज उपाशी झोपत होती मराठी, आता मराठी माणसाच्याच मुखातून रोज मरत होती मराठी, परप्रांतीयांची आता गुलाम झाली माझी मराठी. भाषेचा भाषिकांचा द्वेष नाही मज, पण अस्तित्वाला पूर्णविराम भेटू लागला न स्वतःच्याच घरात पाहुणी होत होती मराठी. कशी सुधरेल मराठी? आपल्यांचेच पाय ओढणे थांबवेल माणूस मराठी, तेव्हा गगनी झेप घेईल मराठी. मराठी माणसाची प्रगती मराठी माणसाला बघवेल, तेव्हा सुधरेल मराठी. आपली पाटीलकी, अपमान, गर्व, लाज बाजूला ठेवून कर्म करेल मराठी, तेव्हा घडेल मराठी. जेव्हा शिवबाची स्वराज्याची संकल्पना आत्मसात करेल मराठी, तेव्हा परकीयांच्या मनातही नांदेल मराठी, तेव्हा परकीयांच्या मनातही नांदेल मराठी. धन्यवाद.